नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये डिग्री कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ, रामटेक सर्वकष शिक्षण संस्था संचलित S. S. Ganpatrao Maharaj Degree College of Administrative Services and Fine Arts, Solapur. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे सर्वकष शिक्षण संस्था संचलित आणि कॉलेजचे नाव दिले आहे S. S. Ganpatrao Maharaj Degree College of Administrative Services and Fine Arts, Solapur. ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. ॲड्रेस दिला आहे तिसरा मजला, सिटी प्राईड, अशोक चौक, सोलापूर. संपर्क क्रमांक दिला आहे, मोबाईल नंबर, पहिला मोबाईल नंबर 9657675744 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9561603959. पाहिजेत किंवा वॉन्टेड, आमच्या वरील महाविद्यालयात खालील जागा भरणे आहेत. तर वर दिलेल्या महाविद्यालयात खाली असलेल्या रिक्त जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, post, number of post, qualification. Serial number 1, post, पदाचे नाव प्रिन्सिपल, नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन PhD, किमान 5 वर्षाचा अनुभव. प्रिन्सिपल या पदासाठी उमेदवाराकडे PhD असणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर 5 वर्षाचा अनुभव, कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर सिरियल नंबर 2, पोस्ट, पदाचे नाव लेक्चरर, नंबर ऑफ पोस्ट एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता PhD किंवा MPhil किंवा सेट एक्झाम किंवा NET, sorry, SET exam, NET exam oblique MA M.Ed oblique MA B.Ed oblique MA. Per subject one post, full time oblique part time oblique CHB. एका विषयाकरिता एक जागा भरण्यात येत आहे, फुल टाईम, पार्ट टाईम किंवा CHB तत्वावर. विषय दिले आहे, सब्जेक्ट, पहिला विषय आहे Sanskrit, Marathi, English, political science, history, geography, economics, public administration, sociology, mathematics, yoga, CSAT, MFA, ब्रॅकेटमध्ये पहा अप्लाइड आर्ट्स, पेंटिंग आणि स्कल्पचर. नंतर सिरियल नंबर 3, पदाचे नाव लायब्ररियन, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MLib किंवा BLib किंवा DLib. त्यानंतर सिरियल नंबर 4, पदाचे नाव फिजिकल टीचर, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MPEd किंवा BPEd. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, पदाचे नाव फिजिकल ट्रेनर, एक जागा भरण्यात येत आहे. रिटायर्ड आर्मी ऑब्लिक पोलीसमॅन. त्यानंतर सिरियल नंबर 6, पदाचे नाव अकाउंटंट, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MCom किंवा BCom चालेल, कॉम्प्युटर टॅली. त्यानंतर सिरियल नंबर 7, पदाचे नाव क्लर्क, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BCom किंवा BA, computer knowledge.
सिरियल नंबर 8, पदाचे नाव पिऊन, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA किंवा BCom किंवा BSc किंवा 12th. त्यानंतर सिरियल नंबर 9, पदाचे नाव ड्रायव्हर, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रतामध्ये दिलं आहे 10th, 10वी, फोर व्हीलर लायसन्स असणाऱ्यांना प्राधान्य. सिरियल नंबर 10, पदाचे नाव स्वीपर, एक जागा भरण्यात येत आहे. महिलांना प्राधान्य. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता नमुना अर्ज, किंमत 100 रुपये लागेल नमुना अर्जासाठी, आणि वैयक्तिक माहिती, फोटो व मूळ शैक्षणिक कागदपत्रासह वरील पत्त्यावर मुलाखतीस समक्ष उपस्थित राहावे. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, दिलेल्या तारखेला मुलाखतीला हजर राहायचे आहे. म्हणजेच मुलाखतीची तारीख आहे 3 ऑगस्ट 2025 आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 11 वाजता आणि 100 रुपये नमुना अर्जाचा या ठिकाणी राहणार आहे. वैयक्तिक माहिती, फोटो सोबत ठेवायचा आहे व मूळ शैक्षणिक कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंट्ससह वर दिलेल्या पत्त्यावर स्वतः उमेदवारांना उपस्थित राहायचे आहे. टीप 1, वरील नियुक्त्या करणे किंवा न करणे याविषयीचे सर्व अधिकार संस्थेने राखून ठेवले आहेत. 2, PhD उमेदवार किंवा MPhil उमेदवार किंवा सेट एक्झाम, नेट एक्झाम असणाऱ्या उमेदवारांना किंवा नेट एक्झामधारकांना प्राधान्य दिले जाईल. 3, पात्र व योग्य उमेदवारास योग्य वेतन दिले जाईल. जाहिरात क्रमांक 2, संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी, अमरावती, श्री मोतीरामजी ठाकरे शिक्षण प्रसारक मंडळ, कासोला, तालुका मंगरुळपीर, डिस्ट्रिक्ट वाशिम आणि यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ एज्युकेशन B.Ed, Mangrulpir, district Washim. तर या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. रेफरन्स नंबर 1 दिला आहे आणि दिनांक आहे 4 फेब्रुवारी 2025. रेफरन्स नंबर 2 दिला आहे आणि डेट आहे दिनांक 16 जुलै 2025. वॉन्टेड पाहिजेत. Applications are invited for principal and assistant professor full time regular post as per following details in the Faculty of Science and Technology oblique Humanities oblique Commerce and Management oblique Interdisciplinary Studies. Vacancies for non grant courses oblique programs. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे प्राचार्य आणि असिस्टंट प्रोफेसर या पदाकरिता. फुल टाईम रेग्युलर वेकन्सीज या ठिकाणी भरण्यात येत आहे आणि दिलेल्या फॅकल्टी आहे Science and Technology, Humanities, Commerce and Management आणि तसेच इंटरडिसिप्लिनरी स्टडीज. आणि या सर्व जागा नॉन ग्रँट कोर्सेसकरिता किंवा प्रोग्राम्सकरिता या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. तर पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, name of the post, subject oblique course, category wise number of post. Serial number 1, name of the post, पदाचे नाव प्रिन्सिपल, प्राचार्य. Subject oblique course education, Category wise number of post, open कॅटेगरीमधून जागा भरण्यात येत आहे. खुल्या प्रवर्गामधून एक जागा भरण्यात येत आहे प्राचार्य या पदाची. सब्जेक्ट ऑब्लिक कोर्स एज्युकेशन या डिपार्टमेंटमध्ये किंवा कोर्सकरिता टोटल नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 2, name of the post, पदाचे नाव assistant professor, subject perspective in education, SC कॅटेगरीकरता एक जागा भरण्यात येत आहे. OBCकरिता एक जागा भरण्यात येत आहे आणि VJकरिता एक जागा भरण्यात येत आहे. अशा एकूण तीन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे serial number 3, name of the post assistant professor, subject pedagogy, ओपनकरिता एक जागा, SCकरिता एक जागा आहे, STकरिता एक जागा आहे, SEBCकरिता एक जागा आहे, VJकरिता एक जागा आहे आणि EWSकरिता एक जागा आहे. अशा एकूण सहा जागा भरण्यात येत आहे असिस्टंट प्रोफेसर पेडागॉजी या विषयाकरिता सिरियल नंबर 3मध्ये. त्यानंतर सिरियल नंबर 4, पदाचे नाव assistant professor, subject health and physical education, ओपनमधून एक जागा भरण्यात येत आहे. टोटल नंबर ऑफ पोस्ट एक जागाच या ठिकाणी भरण्यात येत आहे असिस्टंट प्रोफेसर सिरियल नंबर 4करिता. Serial number 5, name of the post assistant professor, subject fine arts, ओपनमधून एक जागा भरण्यात येत आहे. टोटल नंबर ऑफ पोस्ट एक. त्यानंतर serial number 6, name of the post, पदाचे नाव assistant professor, subject oblique course performing arts oblique dance oblique music, ओपनमधून एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. म्हणजे सिरियल नंबर 6मध्ये एक जागा भरण्यात येत आहे असिस्टंट प्रोफेसर या पदाची, subject performing arts oblique dance oblique music. Information, सूचना. संस्था ऑब्लिक महाविद्यालयाच्या दिनांक 9 जून 2025 रोजीच्या जाहिरात मागणीपत्रानुसार समांतर व अपंगाचे आरक्षण सहाय्यक प्राध्यापक पदाकरिता भरण्यात येईल. या अटीवर समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. महिलाकरिता चार पदे आहेत, अराखीव तीन पदे, अनुसूचित जाती एक पद. तर अशा पद्धतीने या ठिकाणी समांतर आरक्षणानुसार पदभरती करण्यात येत आहे. महिलासाठी चार जागा भरण्यात येत आहे. अराखीव अनरिझर्वकरिता तीन जागा आहेत आणि अनुसूचित जातीकरिता एक जागा. अनरिझर्व म्हणजे खुल्या प्रवर्गातून या जागा भरण्यात येईल. For qualifications oblique experience oblique pay scale and other details conditions, visit university website. ही विद्यापीठाची वेबसाईट दिली आहे. या वेबसाईटला, संकेतस्थळाला व्हिजिट करायची आहे. शैक्षणिक पात्रता, एक्सपिरियन्स, पे स्केल आणि इतर माहितीकरिता उमेदवारांनी ह्या दिलेल्या विद्यापीठाच्या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. Application should be sent to president oblique secretary, Shri Motiramji Thackeray शिक्षण प्रसारक मंडळ, Kasola, through principal, Yashwantrao Chavan College of Education, Mangrulpir, district Washim 444403, within 15 days from the date of publication of this advertisement. तर उमेदवारांनी अर्ज 15 दिवसाच्या आत जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पाठवायचे आहे. प्रेसिडेंट किंवा सेक्रेटरी यांच्या नावाने पाठवायचे आहे आणि श्री मोतीरामजी ठाकरे शिक्षण प्रसारक मंडळ, कासोला, थ्रू प्रिन्सिपल च्या माध्यमातून प्रेसिडेंट ऑब्लिक सेक्रेटरी यांच्याकडे उमेदवारांनी अर्ज सादर करायचा आहे जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाचे आत. President oblique secretary, Shri MTSPM, Kasola, तालुका मंगरुळपीर, डिस्ट्रिक्ट वाशिम. संपर्क क्रमांक आहे, पहिला संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर 9423128501 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 7773996256. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.